कायद्यानं वागा लोकचळवळीच्या लेबर राईट्स संघटनेचा दणका आता Sangli जिल्ह्यातील उरूण-इस्लामपूर नगर परिषदेला पडणार आहे. लेबर राईट्स संघटनेचे इस्लामपूर तालुका समन्वयक आनंदा कांबळे यांनी मुख्याधिकाऱ्यांना एक पत्र लिहून कंत्राटी कामगारांच्या बाबतीत नियम कायद्याचं पालन करण्याबाबत इशारा दिलाय. तसं न झाल्यास मुख्य नियोक्ता या नात्यानं मुख्याधिकाऱ्यांना कारवाईला सामोरं जावं लागेल, त्यासाठी गरज पडल्यास आंदोलन करू असंही लेखी निवेदनात बजावलंय.
माननीय राज असरोंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेली MAHARASHTRAभर कायद्याने वागा लोकचळवळ आणि या लोकचळवळीचं बॅनर आहे लेबर राईट्स. या अनुषंगाने काल मी इस्लामपूर नगरपालिकेला एक निवेदन दिलं असून किमान वेतन कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासनाला विनंती केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतो की MAHARASHTRAत आणि भारतात संपूर्ण या ठिकाणी नोकर भरती बंद असल्यामुळं तरुणांचे लोंढे हे कंत्राटी कामगार किंवा इतर कोणते मिळेल ते काम करण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्या परिस्थितीमध्ये कंत्राटी कामगार या, या प्रशासन आणि ठेकेदार यांच्या तावडीत घालून त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. यांना खरं तर या कायद्याची माहिती नसते, त्यामुळं ठेकेदार जो पगार देईल त्यामध्ये हे समाधान मानून हे कर्मचारी काम करत आहेत. त्यांच्यावर सुट्टीचा कोणताही पगार दिला जात नाही, त्यांना कुठल्या सोयीसुविधा दिल्या जात नाहीत, काही ठिकाणी त्यांचे पी एफ भरले जात नाहीत. अशा परिस्थितीमुळे यांना शासन अधिसूचनेप्रमाणे परिमंडळ एकमध्ये इस्लामपूर शहर येतं आहे आणि या परिमंडळामध्ये जे शासनाने ठरवून दिलेले दर आहेत ते कुशल कामगाराला वीस हजार सहाशे एकोणपन्नास, निमकुशल कामगाराला एकोणीस हजार सातशे सत्तावीस, तर अकुशल कामगाराला अठरा हजार तीनशे त्रेचाळीस अशी त्यांची वर्गवारी होते आणि हा पगार त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला पाहिजे. परंतु वस्तुस्थिती तशी दिसून येत नाही आणि यापैकी या कर्मचाऱ्यांना अकुशल, कुशल, निमकुशल अशी कुठलीही गणना न करता त्यांना नऊ ते दहा हजार रुपये पगारावर त्यांची बोळवण केली जाते आणि त्यामध्ये त्यांना राबवून गेलं घेतलं जातं. आमची मागणी एकच आहे, जो शासनाचा कायदा आहे, शासनाचा नियम आहे, शासनाची अधिसूचना आहे आणि या अधिसूचनेनुसार या कर्मचाऱ्यांना वेतन अदा झालं पाहिजे. आणि यासाठी आम्ही जानेवारी दोन हजार पंचवीसपासून या कर्मचाऱ्यांना जर शासन नियमाप्रमाणे, अधिसूचनेप्रमाणे आणि कामगार कायद्याच्या नियमाप्रमाणे पगार अदा केला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन माननीय राज असरोंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत. अशा पद्धतीचं निवेदन काल मी इस्लामपूर नगरपालिकेला दिलं आहे.
N T V news Marathi, Islampur.